ठाणे शहरातील अतिशय गजबजलेल्या नितीन कंपनी चौकातील सिग्नल यंत्रणा गर्दीच्या वेळेव्यतिरिक्त म्हणजेच सकाळी आणि सायंकाळी वगळता इतर वेळेत कायमस्वरूपी कार्यान्वित केला आहे. या सिग्नल यंत्रणेमुळे दिवसा बेशिस्तपणे पद्धतीनं होणाऱ्या वाहतुकीला आळा बसलाय असं पोलिसांचं म्हणणं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या चौकातील सिग्नल यंत्रणा प्रायोगिक तत्वावर सुरू केली जात होती, परंतु त्याबाबत निर्णय होत नसल्यानं काही दिवसात ही यंत्रणा बंद करावी लागत होती. ठाणे शहरातील पूर्व द्रुतगती महामार्गावरील तीन हात नाका, नितीन कंपनी आणि कॅडबरी जंक्शन हे तीन चौक महत्त्वाचे आहेत. त्यातील तीन हात नाका आणि कॅडबरी जंक्शन येथील चौकात सिग्नल यंत्रणा कार्यान्वित आहे. नितीन कंपनी चौकाला महामार्गासह इतर एकूण 4 रस्ते या मार्गाला जोडले जातात, परंतु हे रस्ते अरुंद आहेत. त्यामुळे रात्री आणि सकाळच्या वेळेत मार्गावर मोठी वाहतूक कोंडी होत असते. अनेक पादचारी इथून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत असतात. पालिकेनं येथील चौकात सिग्नल बसवलाय. हा सिग्नल सुरू नाही, त्यामुळे चौकातील वाहतूक कोंडी नियंत्रित होण्यासाठी पोलीस कर्मचारी आणि वाहतूक सहाय्यक चौकात उभे असतात. मागील अनेक वर्षांपासून इथे प्रायोगिक तत्वावर आठवडाभर सिग्नल यंत्रणा सुरू करण्यात येत होती. सिग्नल सुरू केल्यास रात्रीच्या वेळेस वाहतूक कोंडी वाढतीये, त्यामुळे अनेकदा हे प्रायोगिक प्रयत्न अयशस्वी ठरत होते. काही दिवसांपूर्वी वाहतूक नियंत्रण शाखेचे उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी चौकात पाहणी केली. तसंच सिग्नल यंत्रणांच्या वेळा ठरवून दिल्या आहेत. त्यानुसार सुमारे आठवडाभरापासून या चौकात सकाळी 11 ते सायंकाळी 4 किंवा 5 या वेळेत ही सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली जाते. सायंकाळी वाहनांची वर्दळ वाढल्यानंतर पुन्हा सिग्नल यंत्रणा बंद केली जाते. तसंच रात्री 9 नंतर वाहनांची वर्दळ कमी झाल्यास सिग्नल यंत्रणा पुन्हा सुरू केली जाते. सिग्नल यंत्रणा सुरू झाल्यानं दुपारी चौकात बेशिस्त वाहन चालकांना चाप बसला असल्याचं वाहतूक पोलिसांचं म्हणणं आहे.